एखादं गाणं म्हणा, जसं फास्ट फॉरवर्डमध्ये होतं तशी आपली कामं होतात. जर ऑफिसला जायचं असेल, खाली थकवा गेला, बेल वाजली आणि मस्त असं पार्सल मला रिसीव्ह झालं. हे हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आणि आम्ही ना आता जिमसाठी तयार झालेलो आहे. अश्विनची वाट बघतीये आणि जिमला जायचं असेल तर सोबतच जातो आणि सोबत येतो, म्हणजे मी तरी. आणि आता काही दिवसापासून कंटिन्यू जिम चालू आहे. म्हटलं चला आज तुम्हालाही सांगते आणि यापुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्नही करणार आहे. कारण मध्ये कधी ना म्हणजे बोलणीही खाल्ली आहेत की जिमला का जात नाही आहेस, कधी जाणार आहेस, कारण वर्षभराचे पैसे भरून झालेले आहे. आणि मी त्यातली अजिबात नाही आहे की पैसे बुडवेल किंवा आता जायचंच नाही आहे असं नव्हतं. एक तर गणपतीमध्ये माझं जाणं झालं नाही, त्यानंतर मी आजारी पडले, खोकला होता तो काही पंधरा वीस दिवस गेला नाही. आणि एकदा का गॅप पडली की मग काही विचारूच नका, ती कोणत्याही गोष्टीसाठी असू देत, ती गॅप पडतेच, असं झालं. पण आत्ता म्हटलं की चला आता दिवाळीत आणखी काही खरं नाही आहे, पण तरी माझा प्रयत्न असणार आहे. आता अश्विनला थोडासा उशीर होता आणि तोपर्यंत मग काय करावं म्हणून ना मी ही जी वरची ट्रॉली होती ना ती काढली, कारण त्यात आज सामान खूपच कमी होतं. भांड्याची जी हे दिसतंय ना रॅक, ती तिथेच आहे आणि ऑलमोस्ट त्यामधले भांडे आहे ना सगळे त्यातच होते, कारण मावशी काल रात्री भांडे घासून गेल्या आणि ते काही सुकले नव्हते. मग आता आल्यानंतर ते लावते म्हटलं, म्हणून सगळ्यात आधी ती ट्रॉली एक क्लीन करून ठेवली आणि त्यातली जी मॅट होती ना ती पण धुवून ठेवली. आज आहे ना जायला ऑलरेडी उशीर झाला होता आणि तिथे गेलं की एक तास कसा जातो माहिती पडत नाही, असं वाटतं करतच राहावं. पण अश्विनचं ऑफिस आणि आपलं किचन आपल्याला बोलवत असतं, कारण बाकीचीही कामं असतात. निवांत असलं की असं वाटतं करतच राहावं. पटकन आले आणि स्वयंपाकाची तयारीला लागले. ॲक्च्युली आता पालक बाहेर काढली आहे ना, तर मला डाळ पालक बनवायची होती. खूप दिवस झाले डाळ पालक बनलीच नाही आणि सध्या हिरव्या भाज्या खूप महाग आहे, चाळीस रुपये गड्डी मिळते आमच्या वाकडमध्ये तरी. पण आता खाणार नाही का, बाहेरचं आपण खातोच की. जर तीस रुपये प्लेट पाणीपुरी खाऊ शकतो तर मग चाळीस रुपयाची पालक किंवा मेथी आणायला काय हरकत आहे, असा विचार करून आता सध्या सगळंच आणणं चालू आहे. पण डाळ पालक काही मी नेणार नाही असं म्हटलं, त्यामुळे पटकन बटाटे वांग्याची भाजी आणि चपाती बनवल्या. आणि ते म्हणतात ना ठरवलं तर सगळंच होते. आधी अश्विनला ऑफिसला जायचं असायचं तेव्हा मी जिमला नाही जायचे आणि स्वयंपाक करत बसायचे. पण म्हटलं चला आपण दोन्हीही कामं करू शकतो, म्हणून पटकन आल्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी करते. आणि खूप जास्त वेळ नाही लागत, सगळं काही अर्ध्या तासात होतं.
बाप रे, खरंच कसली घाई गडबड होते ना, म्हणजे ऑफिसला जायचं असेल तर खरंच खूप जास्त घाई गडबड होते. आणि आज जरा उशिराच झाला, पण आल्यानंतर एवढ्या पटापट मी कामाला लागले. आता फक्त माझ्यासाठी दोन तीन पराठे बनवायचे बाकी आहे आणि माझा नाश्ता बाकी आहे, बाकी सगळं झालंय. पण घाईघाईत ना इतका जास्त पसारा होऊन जातो, कारण एक एक वस्तू आपण काढतो आणि ती ठेवत नाही, नाहीतर आपलं काम कसं स्लो चालू असतं. हे असं आहे की एक व्हिडिओ म्हणा किंवा एखादं गाणं म्हणा, जसं फास्ट फॉरवर्डमध्ये होतं तशी आपली कामं होतात जर ऑफिसला जायचं असेल, घाई असेल तर. आणि जसे अश्विन ऑफिसला गेले तसं एकदम स्लो मोशनवाला व्हिडिओ कसा असतो तसं एकदम काम असा ब्रेक लागून जातो गाडीला आणि एकदम तिथे तर एक पॉज लागतोच आणि त्यानंतर आपोआप कामं हळू होतात. पण ॲक्च्युली घाई करायला पाहिजे. आता मला हेअर वॉश पण करायचं आहे, जिमला जाते ना आणि आता रेग्युलर करणार आहे, गॅप ठेवणार नाही आहे. मला माहिती आहे दिवाळीच्या पिरियडमध्ये थोडीशी गॅप पडेल, पण तेव्हाचा तेव्हा बघू. आता मी रेग्युलर करणार आहे. आणि केस एवढे जास्त खराब होतात ना, असं वाटतं की दोन दिवसांनीच केस धुवावेत. तर आता मी हेअर वॉश करते, पण त्याआधी मला थोडीशी cleaning पण करायची आहे. आणि ही ट्रॉली तर <laughs> एवढ्या घाईघाईत मी काढली, आता काढलंच आहे. ॲक्च्युली भांडी ना लावायची राहून गेली होती, काल मावशी खूप लेट आल्या तर भांडी रा, रा, लावायची राहून गेली, त्यामुळे म्हटलं की चला हे पण काम अगदी पाच मिनिटात होणार आहे. भांडी काढायचं जास्त कामच नव्हतं, अगदी थोडीशी भांडी काढलेली आहे. तर ट्रॉलीतली भांडी लावून घेते आणि आणखी एखादा कप्पा काढते किंवा थोडीशी cleaning करते. तर चला पहिले हे करून घेते, त्यानंतर नाश्ता करते. थोडासा काय म्हणतात त्याला, स्पीड कमी झालेलीच आहे. पहिले मी जेवढं फास्ट केलं ना तेवढं मी नाहीच करत आहे आता, पण ठीक आहे, तरी पण सगळं करायचं आहे आणि ते आजच्या दिवसामध्ये जेवढं होईल तेवढं करणार आहे.
आता दिवाळी म्हटलं की शॉपिंगचं माहीत नाही, पण आपल्या सगळ्यांच्याच घरात दिवाळी क्लिनिंगची लगबग सुरू झालेली असते. आणि खरं सांगायचं तर ही cleaning म्हणजे फक्त धूळ साफ करणं नाही आहे, तर ती एक एनर्जी cleaning असते. आता एनर्जी cleaning म्हणजे काय, तर थकवाही यायला नको, आपली कामही झाली पाहिजे आणि रोजचं आपलं रुटीनही व्यवस्थित सेट असलं पाहिजे. न थकता या गोष्टी कशा पॉसिबल आहे हे ना आपण वेळापत्रक व्यवस्थित सेट केलं तर अगदी योग्य पद्धतीने होऊ शकतं. जसं की सगळ्यात आधी आपला पेट पूजा करून घ्यायची, कारण पोटात काही नसेल ना तर ऑलरेडी वैतागलेलो आपण असतो आणि cleaning तर सोडाच, आपली कामही होत नाही. त्यानंतर सगळी कामं एकदमच काढायची नाही, हळूहळू करायची. म्हणजे स्वयंपाकासोबत काही कामं करता येत असेल किंवा पंधरा मिनिटाची, अर्ध्या तासाची किंवा जास्तीत जास्त एका तासभराची cleaning करता येत असेल ना तर तेवढी cleaning करायची, कारण हे सगळं करताना थकवा येतोच. आणि म्हणूनच मी यावर्षी काय बऱ्याच वर्षापासून अशीच करते की थोडं थोडं क्लीन करते. पहिला दिवस लिस्ट बनवायची किंवा लिस्ट नाही जरी बनवली ना तरी आपल्या डोक्यात असतं.
कारण सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर दिसत असतात. आज काय करायचं आहे, उद्या काय करायचं आहे, हे सगळं जर आपण ठरवलं म्हणजे डेज वाईज म्हणा किंवा आपल्या वेळेनुसार, म्हणजे सोमवार मंगळवार म्हणा किंवा दिवसातून जसा आपल्याला वेळ मिळतो तसं रोजचं छोटं छोटं टास्क ॲड करा. म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर काही काम करायचं किंवा स्वयंपाकाच्या आधीच काही cleaning करता येते, रात्री झोपायच्या आधी किंवा संध्याकाळच्या वेळी काय cleaning करायचं हे जर डोक्यात असेल ना तर भरपूर अशी कामं खूप सोपी होऊन जातात. यावेळी मी खूप सारं किचनचं cleaning एकदम काढणारच नाही आहे आणि हेच लॉजिक माझ्या डोक्यात आहे. स्वयंपाकाच्या आधी म्हणा किंवा स्वयंपाक झाल्यानंतर एखादा ट्रॉली, एखादा शेल्फ जर साफ करता आला तर तेवढा करून ठेवायचा. आणि यावर्षी भांडी घासायचं तर टेन्शनच नाही आहे. रोजचा एक एक दोन दोन डबे ना मी असं भांड्यांमध्ये टाकते, म्हणजे जे काही डबे आहेत ते सगळं स्वच्छ होऊन जाईल, एकदम डबे घासायची वेळच येणार नाही. तर असं प्रॅक्टिकली यूज होणारं दिवाळी cleaning रुटीन असेल ना तर थकवाही येणार नाही आणि रोजच्या रुटीनसोबत अगदी नॅचरली आपले कामं पूर्ण होतील. रोज थोडं थोडं पण स्मार्ट पद्धतीने यावेळी दिवाळी cleaning करूया. तर मी काही पुढचे पॉईंट्स किंवा मी ज्या पद्धतीने करणार आहे ना ते सगळं आता मी तुमच्याशी शेअर करते. आता cleaning तर करायची आहे, त्यामुळे अगदी चांगल्या मनापासून किंवा आपला मूड तयार करून जर आपण cleaning ची सुरुवात केली ना की सगळं अगदी वेळेत होतं आणि सगळं पूर्ण होतं. कारण जसं मी बोलले की दिवाळी cleaning म्हणजे फक्त धूळ साफ करणं नाही आहे, तर त्यातूनच आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी आली पाहिजे, एक रिफ्रेशमेंट आली पाहिजे. म्हणून cleaning करायचं जर कंटाळा येत असेल तर छान असं म्युझिक लावा, छान ॲप्रन घाला म्हणजे कपडेही घाण होणार नाही आणि आपल्या कामाची सुरुवात आहे ना एनर्जीने करा. सकाळ सकाळची खूप जास्त एनर्जी असते, त्यामुळे जर काही हेवी काम करायचं असेल तर ते लगेचच सकाळच्या वेळी काढा. एखादी हेवी cleaning असते किंवा हेवी एखादं काम असतं तर ते सकाळच्या वेळी काढलं की एनर्जीमुळे ते कामही पटकन होतं आणि खूप जास्त थकल्यासारखंही वाटत नाही. त्यानंतर दुसऱ्या नंबरची टीप आहे स्वयंपाक आणि cleaning एकत्र करण्याचे छोटे हॅक्स. आता स्वयंपाकच एवढा मोठा असतो, त्यात cleaning कशी करायची, तर खूप अशी cleaning त्यावेळी नाही काढायची. म्हणजे कुक अँड क्लीन असा नियम असला पाहिजे. म्हणजे जर काही शिजत असेल किंवा उदाहरणार्थ जर आपला स्वयंपाक लवकर झाला असेल तर त्यावेळी पंधरा मिनिटात, वीस मिनिटात किंवा जास्तीत जास्त अर्धा तासात होणारं जर काम असेल, जसं की ट्रॉली पुसून घेणे, एखादा शेल्फ काढणे, असं काम ना खूप भारी वाटत नाही. पूर्ण तीन चार ट्रॉली साफ करायचे आहे किंवा पूर्ण शेल्फ साफ करायचे आहे ते खूप मोठं टास्क वाटतं आणि ते स्वयंपाकासोबत शक्यच नाही आहे, त्याच्यासाठी वेगळा वेळ पाहिजे. पण जर ही हॅक तुम्हाला वापरायची असेल तर त्यासाठी अर्धा तास इनफ आहे. रोजचा असं छोटा छोटा टास्क दिला ना की जसं सोमवार म्हटला की एक शेल्फ साफ करायचा, मंगळवारी फ्रीज साफ करायचा, बुधवारी स्टोव किंवा कंटेनर असेल ते काढायचे आणि असं करत करत बेडरूम, लिव्हिंग रूम किंवा आणखी एखादी स्टोअर रूम असेल, अशा जर आपण, अ, कामं जे आहे ते डिवाईड केले ना तर सगळी कामं अगदी वेळेत कंप्लीट होतात.
तिसऱ्या नंबरची सोपी टीप आहे बेडरूम किंवा लिव्हिंग रूम cleaning चा दिवसातून पंधरा मिनिटाचा मंत्र. आता पंधरा मिनटं काही खूप जास्त नाही आहे, पंधरा मिनटं cleaning आपण इझिली करू शकतो. त्यामुळे बेडरूमची cleaning जी पंधरा मिनटात होऊ शकते ती करून ठेवायची. कपाटाचा एखादा कोपरा जर आपण आवरू शकत असू तर तो आवरून ठेवायचा. आणि लिव्हिंग रूमचंही डस्टिंग म्हणा किंवा काही पुसून घेणं किंवा कशाचं ऑर्गनायझेशन करणं हे सुद्धा पंधरा मिनटात होणारं काम आहे. बेड अरेंज करणं किंवा बेड व्यवस्थित करणं हे तर रोजच्या रोज आपण करतच असतो, पण आणखीही अशा बेडरूममध्ये लिव्हिंग रूममध्ये वस्तू असतात ज्याला खूप जास्त वेळ लागत नाही, पंधरा मिनटं रोजचे इनफ असतात. असे पंधरा पंधरा मिनटं करत आपण एक आठवडा जरी दिला ना तरीसुद्धा आपली बेडरूम लिव्हिंग रूम सगळी स्वच्छ होऊन जाते. आणि लिव्हिंग रूममध्ये किंवा बेडरूममध्ये जर जास्त सामान नसेलच तर मग एखादा दिवस किंवा काही तास दिले तर ते सुद्धा एक एनर्जीवालं काम ठरू शकतं. एका दिवसात जर ते पूर्ण काम होत असेल ना तर ते काम करायलाही मजा येते, कारण आपल्याला माहिती असतं की आणि खूप जास्त असा थकवा येणार नाही आहे, कारण बरीचशी कामंही बसून करावी लागतात आणि पूर्ण कामही कंप्लीट होईल. त्यामुळे आपल्याला जसं झेपेल आणि जसं जमेल तसा मंत्र वापरायचा, पण हा पंधरा मिनिटावाला मंत्र आहे ना तो सगळ्यात बेस्ट आहे जर कामं हळूहळू करायची असेल आणि खूप जास्त थकायचं नसेल तर.
एवढं थकल्यासारखं वाटतंय ना, जरा दोन मिनटं बसले होते कारण मला रियांशला आणायला जायचं आहे आणि आत्ताच माझी कामं झाली, पण त्या थकव्याचं ना म्हणजे एकदम थकवा गेला, बेल वाजली आणि मस्त असं पार्सल मला रिसीव्ह झालं. हे असं जेव्हा होतं ना तेव्हा तो थकवा खरंच थोडासा कमी होतो. आता पूर्ण गेला असं मी म्हणणार नाही, कारण आज सकाळची ना खूप हेवी एक्सरसाइज झाली आणि त्यानंतर छोटी मोठी कामं सगळी काही ना काही चालूच आहे. आणि काय होतं की, अ, जसं आता दिवाळीची cleaning आहे म्हणून नाही, पण तशी पण ना आपली सकाळची जी एनर्जी असते ना ती खूप जास्त असते आणि त्यानंतर मग, अ, सकाळी जेवढी कामं करता येईल तेवढी आपण करू शकतो. मग ती cleaning असू दे, स्वयंपाकाची असू दे, इतर कुठलीही असू दे. पण एकदा का थोडी दुपार झाली किंवा जेवल्यानंतर, अ, आपली एनर्जी ऑटोमॅटिक डाऊन होऊन जाते. म्हणूनच ना सकाळच्या वेळी जेवढी कामं करता येईल पटापट धावपळीत तेवढी करून घ्यायची. एकदम पाठोपाठ असं मी म्हणत नाही, ब्रेक्स तर पाहिजेच असतात. आणि आज मी खूप मोठी अशी कामं केली नाही, पण छोटी छोटी करत करत माझी बरीचशी कामं झाली आहे. आणि आता हा एकच ड्रेस नाही तर असे माझ्यासाठी आणखी मी ड्रेसेस मागवले आहे, याचा एक वेगळा व्हिडिओ मी शेअर करेल. झालं तर एखादा ड्रेस आता हा तुमच्यासमोर आहेच, आत्ता आलाच आहे, तर हा ओपन करून दाखवते. पण त्याआधी आता मला रियांशला आणायला जायचं आहे. आणि cleaning च्या थोड्याशा टिप्स तर मी दिल्या, मी तरी आता हेच करते. पूर्वी आई जशी करायची किंवा सगळेजण एकदमच सगळं काढतात आणि एका दिवशीचा थकवा, एका दिवशीचं ते cleaning, बाप रे खरंच नकोसं वाटतं.
तर तसं तर मी करतच नाही आता, जे मी तुम्हाला सांगितलं ते तर मी नेहमीच करते, कितीतरी वर्षापासून करते. आणि आता cleaning दुपार झाली म्हणजे याच्या पुढे काहीच करायचं नाही असं नाही आहे, तर संध्याकाळी पण आपण काही गोष्टी करू शकतो ज्या cleaning मध्ये येतात पण आणि नाही पण येत, ते मी संध्याकाळी तुमच्याशी शेअर करणार आहे. आता कारण आता ड्रेस मी ओपन केला तरच तो दाखवेल, त्यानंतर रियांश आला ना की त्यानंतर मी खरंच आराम करणार आहे. ॲक्च्युली काय झालं, केस वगैरे धुतले, जेवले आणि खरंच झोप आल्यासारखं वाटतंय मला आणि सकाळची खूप जास्त एक्सरसाइज झाली त्यामुळे पण थकल्यासारखं वाटतंय, म्हणून मी आत्ता व्हिडिओला इथे स्टॉप करते आणि हाच व्हिडिओ मी संध्याकाळी कंटिन्यू करेल, कारण संध्याकाळी पण मला आणखी cleaning करायची आहे, पण संध्याकाळसाठी जेव्हा एनर्जी थोडीशी कमी असते, वेळ कमी असतो, तेव्हा आपण काय करू शकतो हे मी आज तुमच्याशी पण शेअर करणार आहे. So stay tune.
आता कितीही नाही म्हटलं ना तरीसुद्धा सकाळच्या सारखी एनर्जी जी अप असते तशी एनर्जी आपली संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी नाही राहू शकत. आपण कितीही आराम केला असेल, झोपलो असेल तरीसुद्धा, कारण तेवढी रात्रभरात जी आपल्या बॉडीला रिलॅक्स मिळतो किंवा जी एनर्जी तयार होते ना ती जरा वेगळीच असते आणि त्यामुळेच असं संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी ना खूप हलकं असं काम करायचं, म्हणजे लिव्हिंग एरिया किंवा आणखी एखादं छोटं काम करायचं असेल पण त्याचा खूप जास्त भार पडणार नाही, अगदी कमी वेळात आणि अगदी जास्त मेहनत न करता कामं होतील ना अशी कामं करायला हवी. म्हणजे संध्याकाळची झाडू झाल्यानंतर सोफ्यावरचं कुशन झटकून टाकणे किंवा दुसरे कुशन चेंज करणे, बेडशीट चेंज करणे, आठवड्यातून एकदा फर्निचर मागणं पुसून घेणे, त्याच्या मागून कचरा काढणे, टी व्ही युनिट किंवा मग विंडो किंवा फॅन cleaning, या अशा गोष्टी आहेत ना त्या अगदी कमी वेळात होतात आणि खूप मेहनतही लागत नाही. किंवा डेकोरेशनचं आधी काही करायचं असेल किंवा वस्तू क्लीन करून ठेवायच्या असतील, दिवाळीत काय अरेंजमेंट करायची आहे त्याचं प्लॅनिंग करून ठेवणे, या सगळ्या गोष्टी आपण संध्याकाळच्या वेळी करू शकतो. आणि त्यानंतर येते आपली बाल्कनी आणि बाथरूम. आता या गोष्टी अशा आहेत ना की त्या तर आपल्याला कंटिन्यू क्लीन कराव्याच लागतात. बाल्कनीसुद्धा कंटिन्यू cleaning चं काम असतं आणि बाथरूमही. पण बाथरूमचं डीप cleaning करण्यापेक्षा म्हणजे एकच दिवस घालवण्यापेक्षा ना एक दिवस काही वस्तू आहेत त्या पूर्ण काढून तो शेल्फ साफ करायचा, एक दिवस टाईल्स घासून काढायच्या. टॉयलेट आणि बाथरूम तर ते शेवटपर्यंत चालणारच आहे, जेव्हा आपण हेअर वॉश करतो तेव्हा ते होतंच, पण टाईल cleaning, शेल्फ cleaning, काही वस्तू असतील तर त्या ऑर्गनाईज करून ठेवणे, अशा छोट्या छोट्या ज्या कामं आहेत ना त्या आपण आंघोळीच्या आधी किंवा संध्याकाळच्या वेळी ही कामं करू शकतो. जसं की आत्ता मी लिव्हिंग रूमची डस्टिंग करून घेतली, टी व्ही युनिट क्लीन केलं आणि त्यानंतर हे मिरर क्लीन करून घेतले. आता ह्याला खूप जास्त मेहनत लागली नाही,
आणि ते अगदी कमी वेळात स्वच्छ होऊन गेलं. आता दिवाळीचा सगळ्यात मोठा फंडा आहे डिक्लटर. आपण काय करतो, दिवाळीची साफसफाई करतो आणि जसाच्या वस्तू तशा ठेवून देतो, पण त्यातल्या खरंच बिनकामाच्या ज्या वस्तू असतील ना त्या खरंच काढून टाका. दिवाळीपूर्वीच हे सगळं आपण ठरवायला हवं की यावर्षी जे काही एक्स्ट्राचं काम आहे, रिकामे डब्बे असू देत, न वापरलेल्या वस्तू असू देत किंवा मग काहीही जुनं इलेक्ट्रॉनिक सामान असू देत, काही पण त्याची डिक्लटरिंग करायची. आणि डिक्लटरिंग केल्यामुळे खरंच घराला जे एक नवं पण मिळते आणि जी पॉझिटिव्हिटी मिळते ना ती खरंच तुम्ही एकदा करून बघा. आपली सवय असते, आपण कितीतरी वर्षाच्या जुन्या पुराण्या वस्तू ठेवत असतो, त्याचं काम पडत नाही तरी पण, पण त्या वस्तू जर टाकून दिल्या किंवा गरजू लोकांना दिल्या ना तर आपलं बरंचसं घर आहे ते मोकळं होतं आणि आपलं कामही कमी होतं. कारण त्या वस्तूंमुळे आपली cleaning जास्त वाढलेली असते, त्या वस्तूच नसतील तर आपलं तेवढं cleaning चं काम वाचेल. त्यामुळे हे डिक्लटरिंगचं ऑप्शन आहे ना किंवा जे काम आहे या दिवाळीत जर तुम्ही नसेल केलं ना तर ते आधी पक्का करा. आता cleaning करण्यात स्वतःला विसरायचं नाही आहे. तर सातवा पॉईंट आहे थकवा कमी करण्यासाठी छोटे छोटे सेल्फ केअर हॅक्स. जसं की cleaning च्या आधी आपली पेटपूजा झालेली असली पाहिजे किंवा आपल्या पेटपूजेचा आधी तयारी करून ठेवली पाहिजे, कारण नंतर मग आपल्याला वैताग येतो. पाणी भरपूर प्यायचं, पायाखाली स्लीपर वापरायची आणि थोडंसं स्ट्रेचिंग, एक्सरसाइज किंवा थोडेसे ब्रेक्सही घ्यायचे. दिवाळीच्या आधीच जर घर चमकवायचं असेल ना तर अशी मिनी प्लॅनिंग आपल्याला करावी लागेल. त्याचा ना त्याचा ना सात दिवसाचा असा प्लॅनही येतो. म्हणजे सोमवारी काय तर शेल्फ फ्रीज क्लीन करायचा, मंगळवारी बेडरूममधलं कपडे, पडदे किंवा कपाट साफ करायचं. हॉल तर एका दिवसाचं काम आहे, फर्निचर, शोपीस आणि फॅन. त्यानंतर असे ना जर आपण वीकली प्लॅनिंग ठरवून घेतलं ना तर आपलं cleaning खूप लवकर होईल. आणि आता उद्या सकाळी परत आपल्याला याच गोष्टी करायच्या आहे तर आपला स्वयंपाक लवकर झाला पाहिजे, तेव्हाच कुठे आपल्याला स्वयंपाकानंतर थोडासा वेळ मिळेल आणि एनर्जीही असेल. त्यासाठी आपली थोडीशी प्रिपरेशनही असली पाहिजे. म्हणजे उद्याच्या भाजीची तयारी किंवा उद्याच्या नाश्त्याची तयारी, म्हणजे हे काम जर आपण रात्री करून ठेवलं तर उद्याचा थोडासा वेळ वाचेल, जास्त विचारही करावा लागणार नाही आणि मेहनतही कमी होईल. त्यामुळे रात्रीचं थोडंसं प्रिपरेशन, या गोष्टी जर व्यवस्थित प्लान असतील तर आपल्याला उद्यासाठी एनर्जी प्लस वेळ पण मिळेल. तर अशा पद्धतीने माझं सध्याचं दिवाळी cleaning चं रुटीन सुरू आहे, ज्यामुळे थकवाही येत नाही आणि रोजच्या कामात आपली cleaning मिसळून जाते. त्यामुळे आपलं रोजचं काम आणि cleaning दोन्ही गोष्टी सोपी होतात. ही पद्धत जर रोज थोडी थोडी वापरली ना तर दिवाळीच्या आधी सगळं सेट होतं. आणि तुम्हीही असा प्रयत्न करून बघा, स्वयंपाक झाल्यावर किंवा पंधरा मिनिटाचं cleaning, पंधरा मिनिटाचे हॅक्स किंवा ज्या मी आज तुम्हाला टिप्स सांगितल्या त्या सगळ्या तुम्ही प्रयत्न करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचं cleaning कसं चाललं आहे आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल. आणखी एक cleaning तर आपली चालूच आहे, पण आपल्या दि आपल्या मनाला थोडासा दिलासाही भेटला पाहिजे, आपलं मन आनंद राह आनंदी राहिलं पाहिजे, त्यासाठी थोडीशी शॉपिंगही झालीच पाहिजे. त्यामुळे cleaning सोबत शॉपिंग करायलाही अजिबात विसरू नका. व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.